मला भीती वाटत होती. Welcome to today's vlog. Vlog नाही, प्रँक आहे. आज ॲक्च्युली मी ऑफिसला गेलो नाही आहे आणि वैष्णवी याची वाट बघतोय. तिला जरा भॉक करायचा प्लॅन केला आहे, भॉक करायचं. बघू आता काय तिचं रिॲक्शन आहे. ह्याच्या आधी मी कधी असं तिला कधी घाबरवलेलं नाही आहे, पण म्हणून मलाच भीती वाटते बाबा तिचं रिॲक्शन. घाबरायची आणि हाणायची मलाच. बघू कसं जातं आहे. जर का if it goes well if it goes well आम्हाला मला थोडेसे आयडियाज द्या मी तिला त्याला कसे प्रँक करू, अजून कसं तिला मी घाबरू शकतो किंवा प्रँक करू शकतो. पण जास्त डेंजरवाल्या आयडियाज द्यायच्या नाही, नाहीतर मला घराबाहेर निघावं लागेल. छोटे छोटे आयडियाज द्यायच्या ज्याच्याने ती थोडं थोडं घाबरेल. ओके ओके आता जरा सेटअप करतो पटकन. व्हिडिओ ऑथेंटिक तर झाला पाहिजे, पण जरा हा जरा सेटअप आहे ना जो असा मी लावला आहे, मला वाटतं तिला लगेच दिसेल ती दरवाज्यातनं आल्या आल्या, कारण हा इकडचा दरवाजा आहे, इकडनं ती आली. मी इथे मुद्दाम ते हे ठेवणार आहे, ठेवलं आहे ॲक्च्युली इथं हे एक ब्राउनी ठेवली आहे. होपफुली तिचं लक्ष त्या ब्राउनीकडे जाईल आणि ती फोनकडे बघणार नाही आणि ती आत आल्या आल्याच तिला भॉक करणार आहे डायरेक्ट. सो तिथेच व्हिडिओ संपेल. पण तिने फक्त दरवाजा उघडल्या उघडल्या कॅमेरा कॅमेराकडे नको बघायला, बघितलं तर मग झाला आपला प्रँक झालेला आहे फेल ऑफिशियली असं समजून घ्यायचं. कूल. <laughs> तिच्यासाठी मी घरी थांबलेलो आहे तिला प्रँक करायला, पण यूट्यूबचं काम आलं म्हणून तिला अजून ऑफिसमध्येच थांबावं लागलं आहे. कसं असतं, आणि मी तिला सांगू पण नाही शकत मी घरी थांबलो आहे म्हणून ये लवकर. आयुष्य किती अवघड आहे मित्रांनो आणि मित्रांच्या मैत्रिणींनो. It's okay, आता करू आपण वाट बघू. आता इतका वेळ थांबलोच आहे तर वाट बघू. नाही सांगणार मी तिला की मी घरीच आहे म्हणून. जाऊ द्या, वाट बघू वाट बघू. आलेली आहे कदाचित ती लिफ्टमध्ये. ओके, मी लाईट बंद करतोय, भीती वाटते यार मलाच लय. तो असा का दरवाजा उघडला, तो कॅमेरा का बघितला, मला ते सांगायला. तुला हे बघायचं होतं काय?
आधी पहिलं लक्ष काय गेलं? ते का चालू ठेवलं? थांबायला मारते तुला आता.
मला भीती वाटत होती ही कशी रिॲक्ट करायला, मला भीती वाटत होती.
एकदा माझं ना एवढं माइंडफक झालं होतं, कारण कारण आज तर ट्रॅफिक माहिती कुठून लागलं मला, मेन रोड पासनं मी अशी अशी करत आली होती.
काय तुला मी माझं आता काय झालं होतं का, मी ते चालू केलं, म्हटलं ही आहे की नाही, आहे की नाही. मग मी इथं बघितलं असं हळूच थोडस, मग त्याचं लिफ्ट बंद बाहेर आले, मी असला धुमधुम धुमधुम पळायला आता आलेला परत
आणि मी लिफ्टमधनं बाहेर अशी आली नाही का, पण डोळा सगळा कचरा गेला होता रे माझा असंच. आणि ते ना छप्पर मला तीन वेळा लागला आज, कारण मी खड्ड्यामध्ये घातली गाडी. तुम्ही असंच
म्हणजे तू रिॲक्शन का नाही दिली? मला वाटलं तू घाबरशील.
ऐक ऐक, मी असं उघडलं. माझं नेहमी असं असतं की पाऊल टाकणे, दोन्ही पाऊल टाकण्याआधी लाईट ऑन करायची आणि बस देव अंधारात असतो म्हणून. तर मी पटकन हे केलं ऑन आणि म्हणलं छायला सोडली काय नाही लाईट चालू होता, बघते घराघरामध्ये काय चालू. मग मी असं केलं आणि माझं पहिलं लक्ष नेहमी इथं जातं, कारण मी चावी ठेवायला जाते हे एअरपॉड वगैरे ठेवायला.
हा हा
म्हणलं की एक मिनिट, आणि माझ्या डोक्यात हे ना that your shooting, अरे देवा हा फोन विसरला होय घरी. माझ्या डोक्यात हे ना आलं तुम्हाला चाट कसं करत होता, माझ्या डोक्यात आलं अरे देवा हा फोन घरी विसरला.
फोन पण मी असा कसा फोन विसरून जाईल करेल?
अरे मला वाटलं काहीतरी शूट करत असेल, अरे यार हा घरी पण मी एकदा पण विचार नाही केला की अरे हा आपल्यासोबत बोलत होता ऑफिसला जाऊन.
आणि मला वाटलं अच्छा तर रिॲक्शन देशील जरा, घाबर घाबरल्याचं रिॲक्शन देशील जरा.
मला मज्जा आली, आपण आज मज्जा करू, पार्टी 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 पार्टी.
बास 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 बास. बच्ची काय बघते तू?
रील चालू झाला आपोआप. चल यार मला
रीलचा असा आवाज कसं काय आला बच्ची इतका लहान?
नाही
कसली रील बघत होती तू? हा, don't touch me Sony. I are you getting panic? हा,
जोर जोरात ओरडतोय, असं पॅनिक नाही व्हायचं.
पॅनिक काय होतं बच्ची?
दुपारी पण तुम्हाला कॉल करतो हे असं झालं, अरे तसं नाही.
कसं आहे आता प्रॉब्लेम? आता प्रॉब्लेम काय झालाय बच्ची, आरसीबीचा स्कोर आहे वन नाईन्टीन, सी एस केचा आठ वरती दोन विकेट गेलाय, तर पॅनिक होणार माणूस जरा, पॅनिक होणार.
सो मी आरसीबी फॅन आहे, I don't fucking care.
Fucking बिकिंग बोलायचं ना माझ्या व्हिडिओमध्ये.
मस्तपैकी आम्ही खाऊ आणला आता, आईस्क्रीम आणि चिप्स चुप्स आणि जरा पाणीपुरी खाल्ली.
<laughs> I think that's the end of the your prank video.
तू माझ्या अँगलला शिव्या घालतो, तू माझा अँगल कसा घेतो वय रे नालायका.
I think that's the end of her prank video.
चल आतमध्ये चल, व्हाईट लाईट मध्ये चल.
White light
हा मग काय.
जस्ट because तू गोरी आहे म्हणून तुला व्हाईट लाईट पाहिजे होय का?
अरे नाही आहे बाबा, लाईट कमी आहे, लाईट कमी आहे.
नाही नाही, जस्ट because तू गोरी आहे म्हणून.
तू खालनं घेतो ना अँगल.
<laughs> माझी डेअरी पण येते.
So अरे आतमध्ये हात घे, लिफ्ट कशी बंद होणार?
Whatever it takes. अगं आता हो का?
झालं, चैतन्याचं मला प्रँक करून झालं. आम्ही पाणीपुरी खाल्ली, आम्ही खाऊ आणला आणि चैतन्याचा जीव चाललाय. सो अपॅरेंटली चैतन्याने माझ्यासाठी सुट्टी घेतली, पण जसं त्याला कळलं की मॅच आहे तसं तर घरी चल, घरी चल, घरी चल. माझ्यासाठी नाहीच घेतली पाहिजे तू सुट्टी.
त्याची सीएसकेच्या दोन विकेट गेल्या, मला जरा टेन्शन येतं जरा थांब.
आरसीबीची मी फॅन आहे, मलाही आरसीबीची मॅच बघायची, बट माझा नवरा घरी तर मी नवरदेवासाठी हे करते यार.
ओके, काहीतरी बोलायचं राहिलं.
ओके.
काय बोलायचं आता? Like, share, subscribe.
Subscribe.